सध्या गाजराचा सीझन आहे, गाजरं अतिशय छान मिळत आहेत. तर आज आपण करूयात गाजराची दह्यातली koshimbir. किसून घेतलेलं गाजर, ओलं खोबरं, फेटून घेतलेलं दही, कोथिंबीर आणि हिरवी मिरची. किसलेल्या गाजरामध्ये मीठ, साखर आणि ओलं खोबरं घालून, मीठ, एक चमचा साखर, दही घालायचं असल्यामुळे साखर घातलेली आहे, ओलं खोबरं, हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता एक जोरदार फोडणी करूयात. मोहरी, जिरं, हिंग, मिरची, ह्याच्यात हळद घालायची नाही. तर ही फोडणी पण ह्याच्यात मिक्स करून घेऊया. फेटून घेतलेलं दही आहे, हे दही आपण ह्याच्यात छान मिक्स करून घेऊया. आणि फायनली कोथिंबीर. आपली koshimbir तयार आहे. करायला अतिशय सोपी, रुचकर. एन्जॉय.